गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये आज उत्तर भारतीयांनी तसेच मारवाडी समाजाने रंगपंचमी होळी सण मोठ्या उत्साहात साजरा केला. आज रंगांची उधळण करत इचलकरंजी शहरात होळी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये लहान मुलांपासून युवक, युवती, वृद्ध यांनी रंगांची उधळण करत आनंद व्यक्त केला. तर काहींनी होळी खेळत असताना दोन वर्षांपासून आपला सण बंद होता. आपला पारंपरिक सण साजरा केल्यामुळे चेहऱ्यावर आनंद येत होता. एकमेकांना सुक्या रंगांचे रंग लावून रंगपंचमी साजरी केल्यामुळे आज वेगळाच उत्साह नागरिकांमध्ये होता. इचलकरंजी शहरामध्ये आज रंगपंचमी व होळी सण मोठ्या उत्साहात पार पडला. महाराष्ट्र राज्यामध्ये, देशामध्ये आज रंगपंचमी सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. काही ठिकाणी मित्रमैत्रिणी, परिवारासह नागरिक एकमेकांना कलर लावण्यासाठी रस्त्यावर उतरले होते. शहरातील वेगवेगळ्या भागामध्ये डीजेच्या तालावर रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी केली. मित्रांनी मैत्रिणींना, बालचिमुकल्यांना पिचकारी क धरून एकमेकांना कलरच्या रंगांचे फुगे मारून रंगपंचमी साजरी केली. कोणी आपल्या पती पत्नीला तर कोणी भावा बहिणीला रंग लावून आज शहरामध्ये रंगपंचमी साजरी करण्यात आली.